तर या सगळ्या संदर्भात Ambadas Danve यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपण पाहूयात.
पदाला चिकटून राहणं आणि पदासाठी अनेक पक्ष बदलणारे लोक असताना Manohar Joshi सरांनी त्यावेळेस एका आदेशावर, आदेश म्हणजे आदेश नाही, एक साधा कागद शिवसेना भवन लिहून दिल्यावर राज्यपालाकडे राजीनामा देणारे Manohar Joshi. खऱ्या अर्थानं आत्ताची जी पिढी आहे राजकारणातली, सगळ्या पक्षाची, फक्त शिवसेनेचीच नाही, यांनी एक आदर्श घ्यावा. त्यांचा टापटीपणा, त्यांचा वक्तशीरपणा, वेळ पाळण्याची त्यांची पद्धती, एक डिसिप्लिन सरांकडूनच शिकली पाहिजे. मला वाटतं एक शिवसेनेचं महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालेलं आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. मध्यरात्री तीन वाजता मुंबईच्या हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. Manohar Joshi यांना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. काही महिन्यांपूर्वी Manohar Joshi यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास होत असल्यामुळं हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र त्यानंतर प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देखील देण्यात आलेला होता. गेल्या अनेक दिवसांपासून प्रकृती अस्वस्थ असल्यामुळं Manohar Joshi सक्रिय राजकारणापासून दूर होते.